नमस्कार. कालच आपण जुन्नर टाईम्समध्ये एक बातमी दाखवलेली होती का खानापूर इथलं हे जे शिवनेरी स्कूल किंवा हे फाउंडेशन किंवा ट्रेनिंग सेंटर या ठिकाणी अत्यंत कमी वयाच्या लहान मुलींना तिथल्या रेक्टरनी शूज घातले नाही किंवा सॉक्स घातले नाही म्हणून एक शिक्षा दिली. त्या मुलीला, बाकीच्या मुलींना ब्रेकफास्टसाठी बाहेर काढण्यात आलं आणि ह्या दोन मुलींना सांगितलं की तुम्ही थांबा, तुम्ही सॉक्स घाला. आणि ह्या मुली जशा पाठीमागे जातात तर ह्या रेक्टरने अत्यंत निर्दयपणे त्या मुलींना कोंडून घेतलं. कितीतरी वेळ त्या मुली रडत होत्या, परंतु दरवाजा ओपन केला नाही. त्या मुलीची दुसरी मोठी बहीण आहे, इथंच शिकते, ती त्या रेक्टरला विनंती करत होती, माझ्या बहिणीला कोंडलंय, त्यांना तुम्ही रिलीज करा. परंतु असं असताना देखील रेक्टरने दरवाजा ओपन केला नाही. ती मुलगी भुकेच्या आणि भीतीच्या व्याकुळतेने रडत होती आणि तिचे आजी आजोबा यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट केला आणि झालेली तक्रार आपल्यापुढं मांडली. मी आता शिवनेरी फाउंडेशन हे जे आहे शैक्षणिक संकुल या ठिकाणी कालही आलो होतो. काल प्रिन्सिपल नव्हते, परंतु आज या ठिकाणी माझ्यासोबत सूरज भाऊ वाजगे आहेत आणि ह्या फाउंडेशनचे जे फाउंडर आहेत चंद्रकांत कनसे सर देखील आहेत आणि मॅडम देखील आहेत. भाऊ नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही आता आपला कॉन्टॅक्ट झाला, तुम्ही म्हटले की आपल्याला जायचं आहे. कालचा व्हिडिओ पाहिल्यानंतर काय पहिली प्रतिक्रिया आली?
नाही, खरं तर संदीप भाऊ, आपल्या जुन्नर टाईमच्या माध्यमातून एक जागृत पत्रकारिता संपूर्ण जुन्नर तालुक्याने पाहिली की काल तुम्ही ज्या लहान मुलीच्या भावना खरं तर त्या ठिकाणी घेतल्या, म्हणजे खरोखर प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येईल अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. एका लहान मुलीने सांगणं की आमच्याबाबत अशा अशा ठिकाणी असं होतंय, म्हणजे ह्या आपल्या या शाळेमध्ये किंवा या हॉस्टेल जे रेक्टर आहेत ह्या मॅडमकडून आमच्याबाबत असं त्या ठिकाणी वागणूक दिली जाते. आणि मला वाटतं संदीप भाऊ, ज्यावेळेस त्या लहान लेकराच्या डोळ्यातून पाणी आलं, मला असं वाटतं प्रत्येकाच्या मुलीच्या डोळ्यात पाणी आल्यासारखं अशा भावना प्रत्येकाच्या त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि कालपासून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की या ठिकाणी कनसे सर जे आहेत प्रमुख, यांना जाऊन भेटायचं. ते जे रेक्टर आहेत यांच्यावर त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीने सरांकडं या ठिकाणी आम्ही मागणी केली. कारण असे प्रकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत नको. कारण ही जी शिवनेरी फाउंडेशन आहे अत्यंत चांगल्या पद्धतीने चालणारी ही संस्था आहे. खरं तर आदरणीय चंद्र कनसे सर जे आहेत खरं तर यांच्या माध्यमातून अनेक मुलं, हजारो विद्यार्थी या ठिकाणी घडलेत. अहो, NDA सारखं सैनिकी प्रशिक्षण ह्या ठिकाणी दिलं जाते. खरं तर म्हणजे आपल्या जन्मभूमीतलं खरोखर अभिमान वाटावी अशी गोष्ट आहे. परंतु एखादा कर्मचारी जर असा चुकीचा वागत असेल तर नक्कीच त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. प्रिन्सिपल सरांचा, खरं तर इथं प्रिन्सिपल सर आहेत, या प्रिन्सिपल सरांचं कोऑर्डिनेशन व्यवस्थित झालं नाही.
नमस्ते.
खरं तर या ठिकाणी आल्यानंतर आदरणीय कनसे सरांच्या ज्या भावना आम्हाला त्या ठिकाणी त्यांनी सांगितल्या की माझं रेप्युटेशन जाऊ द्या, संस्थेचं रेप्युटेशन जाऊ द्या, याच्यापेक्षा ते म्हणजे माझ्या मनाला फार वाईट वाटलं की लहान मुलीच्या बाबत असं झालं. त्या दोघांनी पण या ठिकाणी भावना व्यक्त केल्या आणि त्यांनी तात्काळ सांगितलं की जे रेक्टर आहे त्यांच्यावर आपण कारवाई त्यांनी फक्त नुसतं तोंडी आदेश नाही तर लेखी आदेश पण आपल्या त्या ठिकाणी दाखवला. आणि ह्या पद्धतीने खरं तर आदरणीय सरांनी तत्काळ सगळ्यांच्या जनभावना ओळखून घेतल्या आणि आज त्या हॉस्टेल रेक्टरवर जी कारवाई होती आणि खरं तर लहान मुलांना म्हणजे ते लहान लेकरं किंवा जे पालक आहे यांना या संस्थेबाबत जे या ठिकाणी जे विश्वासाने त्यांनी इथं जे त्यांना ॲडमिशन घेतलंय, मला असं वाटतं त्यांच्या विश्वासाला कुठं तडा जायला नको आणि खरोखर तुम्ही तुमच्या माध्यमातून खरं तर हा या ठिकाणी न्याय मिळतोय.
तर आपल्यासोबत चंद्रकांत कनसे सर आहेत, फाउंडर आहेत. ठिकठिकाणी शैक्षणिक संकुल, हॉस्पिटल वगैरे त्यांची स्थापना केली आणि मराठी माणूस आहे आणि अल्पावधीमध्ये या शाळेची म्हणजे काय रेप्युटेशन मी सांगणार नाही, परंतु म्हणजे पूर्ण भारतातून मुलं या ठिकाणी शिकायला येतात. आता आपण सरांची प्रतिक्रिया घेऊ. सर, बातमी तुम्ही पूर्ण पाहिली असेल.
<clears throat> मी बातमी पाहिली, त्या बातमीबद्दल प्रथमतः तुमचे आभार मानतो. <clears throat> त्या बातमीनंतर मलाही आतून वाईट वाटलं, म्हणून जे कोण गुन्हेगार शिक्षक असतील त्यांना मी कामावरनं काढलेलं आहे. त्याच्याबद्दल सगळ्यात पहिली दिलगिरी व्यक्त करतो. तुमचे आरोप सगळे मला मान्य आहेत, असं व्हायला नाही पाहिजे हेही मान्य आहे. आणि ते डिसमिसलचा ऑर्डर तुम्हाला मी कॉपी पण देतो लगेच.
सर, डिसमिसची ऑर्डर दिली त्याबद्दल तुमचं धन्यवाद, परंतु हे प्रकार खूप दिवसांपासून घडत होते. काय थोडंसं काय हे झालं नाही का, म्हणजे कोऑर्डिनेशन झालं नाही प्रिन्सिपलमध्ये वगैरे?
नाही, कोऑर्डिनेशन झालं. 15 दिवसापूर्वीच हे जेव्हा मॅडमच्या कानावरती आलं तेव्हा त्याची इन्क्वायरी झाली, त्याचं लेखी त्यांचे माफीनामा घेतला फक्त, आणि तो प्रिन्सिपलकडे होता. 2 आठवडे आम्ही आलो नाही, त्याच्यामुळे म्हणजे आता या आवाजातून तुम्हाला लक्षात येईल, त्याच्यामुळे तो आमच्यापर्यंत आला नाही किंवा पालकांपर्यंत तो गेला नाही. तुमच्या बाईटनंतर ते पालक इथे आले होते, त्यांना ती सगळी आधीच्या तारखेची जेन्युइन कागदपत्र दाखवली. ते म्हणाले अशी कागदपत्र आम्हाला दाखवली असती तर ही पुढची वेळच आली नसते. असं.
आता आपण थेट त्यांना काढून टाकलेलं आहे.
Yes sir, yes sir.
ठीक आहे. आणि अजून एक तक्रार होती त्या पालकांची, तुम्ही पण ऐकली असेल का ते जे चपात्या आहेत त्या व्यवस्थित नाही, जेवण वेळेवर मिळत नाही, असं त्या मुलींच्या तक्रारी होत्या.
नाही, जेवण वेळेवर त्याच्यातली एक मी तक्रार जी ऐकली की पनीरमध्ये गोड जास्त असतं.
हा.
हां, तर ते मुलांच्या आवडीसाठी करत असतं ते एक.
अच्छा अच्छा, हा हा हा.
हां हां, म्हणजे मुलांना आवडतं, एखाद्याला नाही आवडत हे मला मान्य आहे, पण मुलांना आवडतं म्हणून थोडीशी साखर 2 चमचे जास्त असते. दुसरा चपात्यांचा जो दुसरा एक भाग असतो, 600 मुलं जेवतात एका वेळेस, मग सगळ्या मुलांना एकत्रित गरम चपात्या, माझ्याकडे चपातीचं मशीन आहे सर, हा म्हणजे तासाला ते हजारो चपात्या काढतं, पण मग त्याच्यामध्ये थोडंसं मागे पुढे होतं. मग एखाद्या वेळेस एखाद्या मुलीला चपाती आलीही असेल अशी, पण ते कसं होणार नाही, म्हणजे ही पहिल्यांदाच तक्रार आली, कारण चपात्या चांगल्या असतात अशीच माझी माहिती. म्हणजे मी पण बऱ्याचदा जेवतो तिथे, म्हणजे रुटीन याच्यामध्ये मी जेवतो, माझे मिसेस जेवतात, मुलगा सून सगळे जेवतात तिथे मेसमध्ये. आणि त्याच्यामध्ये काही असेल सुधारणा होण्याजागा तर 100% केलं जाईल.
तुम्ही काय सांगाल?
नाही, मला ही जेव्हा बातमी कळाली ना तेव्हा मला स्वतःलाच खूप वाईट वाटलं आणि मी जेव्हा रेक्टरना लगेच बोलवलं प्रिन्सिपलच्या समोर, तेव्हाच म्हटलं की आपल्या मुलांना आपण उपाशी ठेवू का? नाही, ती आपली मुलं आहेत, त्यांच्याशी असं वागलेलं चालणार नाही. तेव्हाच माफीनामा घेतला, पण तो माफीनामा त्यांच्याशी कोऑर्डिनेशन न झाल्यामुळे पालकांपर्यंत गेला नाही.
हां, पालकांपर्यंत गेला.
आणि हे जे झालेलं आहे त्याबद्दल संस्थेच्या वतीने मी माफी मागते सगळ्याच पालकांची किंवा मुलांची सुद्धा. अशी घटना होऊ नये, पुन्हा होऊ नये याची खबरदारी जी काय असेल ती आम्ही नक्कीच घेऊ.
हां, काळजी घे.
आणि बाकी खरं तर मेसचं जेवण खूप चांगलं आहे, पण समजा एखाद्या वेळेस काय झालं असेल तर त्याच्यात कशी सुधारणा करता येईल त्याच्यासाठी नक्की बघू.
खूप चांगलं असतं म्हणजे फीडबॅक. हां,
आणि तुमचं पुन्हा एकदा आभार, कारण तुमच्यामुळे ही बातमी आमच्यापर्यंत आली.
खरंच आभार म्हणजे मनापासून. <chuckles> हां.
म्हणजे आली आधी माफीनामा घेतला, पण
हां. घटना
थोडं सिरियसनेस पण.
हे
सिरियसनेस त्याच्यामुळे खूप ॲड झाला, मोठा सिरियसनेस ॲड झाला.
आणि जागरूक पत्रकार आहेत आमच्या जुन्नर तालुक्यात, म्हणजे शिवनेरी शिवरायांची भूमी आहे, तसेच पत्रकार सुद्धा आमचे जागरूक आहेत आणि संस्था चालकांनी अजून जागरूक व्हायला पाहिजे याची मी हां.
<chuckles> इथून दिसतंय शिवनेरी, इथून दिसतंय. हां. हां. मी काय निर्ढावलेला संस्थाचालक नाहीये, निर्ढावलेला नाहीये, म्हणजे माणसातला आणि अंतःकरणाने वाटणाराच माणूस आहे मी, असं आहे.
<laughs>
सर, हीच अपेक्षा होती की आम्हाला फक्त माफीनामा नको होता, ते तुमच्याकडून कारवाई झाली पण होती. उलट तुम्ही ते योग्य केलं, तात्काळ त्या शिक्षकावर कारवाई केली आणि त्यांना निलंबित.
हा बरोबर. नाही, ते तुम्ही आला म्हणून नाही केलं हे पण सांगतो, मला वाटलं म्हणून केलं.
हे होते ह्या फाउंडर कनसे सर. आणि आता त्यांनी थेट आता त्या जे भोला आणि दुसरं काय सासू सुना, पूजा भोला आणि अजून तिची शांता भोला सासू आहे, त्यांना फक्त काय निलंबन वगैरे कारवाई केली नाही, त्यांना थेट तर टर्मिनेट करण्यात आलेलं आहे.
ती दोघी सासू सून आहेत.
आणि सरांनी अतिशय बातमीची आत्मीयतेने दखल घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीचं शिस्त सरांनी या ठिकाणी लावावी. आणि जुन्नर तालुक्यातले सर आहेत आणि जुन्नर तालुक्यातले असून मराठी माणूस इतकी मोठी संस्था उभी करतो, त्याच्याबद्दल एक आदर्श घेण्यासारखे सर आहेत. खूप खूप धन्यवाद सरांनी खास या ठिकाणी बातमी प्रतिक्रिया देण्यासाठी ते आले आणि त्यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिली. धन्यवाद. JUNNAR TIMES, Khanapur.
जे मगाशी आपण उल्लेख केला की जी निराधार ज्या मुली होत्या त्यांच्याबाबत काल जी आपल्या माध्यमातून जी बातमी समोर आली आणि मगाशी आपण या गोष्टीचा उल्लेख केला की या संस्थेचे प्रमुख डॉक्टर कनसे सरांनी या गोष्टीची तात्काळ आपण सगळेजण या ठिकाणी येऊन सरांना भेटलो. इथल्या खरं तर प्रिन्सिपल, इथले जे प्रिन्सिपल आहेत यांना मला खरं तर सर यांचं कोऑर्डिनेशन किंवा यांची जबाबदारी पाहिजे खरं तर या सगळ्या गोष्टीची, परंतु ती जबाबदारपूर्वक खरं तर आत्ता उलट कनसे सरांनी जी ॲक्शन घेतली ती आम्हाला अभिप्रेत होती की त्या जे शिक्षिका होती, जी भोला मॅडम जी रेक्टर होती, त्याच्यावर या ठिकाणी सरांनी तात्काळ कारवाई केली. हा फक्त माफीनामा नाही तर तिला कामावरून निलंबित केलं आहे. याचं हे सगळं संपूर्ण पत्र आहे, ते लेखी या ठिकाणी आपलं पत्र दिलं आहे.
की आपल्याला खरं तर जुन्नर तालुक्यात जन्मभूमीत खरं तर असा प्रकार घडायला नको, लहान मुलींच्या बाबत असं व्हायला नको. आणि अशा बेशिस्त जे हॉस्टेल रेक्टर आहे यांच्यावर अशा पद्धतीने कारवाई झाली पाहिजे. त्या पद्धतीने या ठिकाणी संस्थेने कारवाई केली. संस्थेचे धन्यवाद.